तुम्ही जर गाव सांभाळलं नाही, गाव जर मायनस होत राहिलं, आमदार निवडून कसं यायचा? आणि म्हणून ही बूथची लढाई आहे, ही लढाई बूथची लढाई आहे.
पार्टीचं तिकीट कोणाचंही फायनल झालेलं नाही. पार्टी ही सगळ्या दृष्टीने विचार करत असते. मी अशोक चव्हाण साहेब जरी इथं असलो तरी जनता जनार्दन आहे. मी उमेदवार आहे म्हणून डिक्लेअर करू नका. मी येऊ का तुमच्या दारात, तुम्ही मला आशीर्वाद देणार का? अशा पद्धतीनं बाकीच्या तीन चार उमेदवाराला माझं सांगणं आहे.
प्रत्येक जण प्रश्नचिन्हाने पाहत होते की तुम्ही आता काँग्रेसमध्ये, महाविकास आघाडीमध्ये किंवा आणखी कोणत्या पक्षामध्ये. मी त्यांना म्हटलं, माझा एकच पक्ष आहे, ते म्हणजे माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा मी कट्टर मावळा आहे.
भारतीय जनता पार्टीची आढावा बैठक व पक्ष प्रवेश सोहळा संपन्न. देगलूर येथे भारतीय जनता पार्टीकडून आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी आमदार जितेश अंतापूरकर यांच्या समर्थकांनी आणि शहर व ग्रामीण भागातील तरुणांनी भाजपात प्रवेश केला. याप्रसंगी माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण आणि खासदार अजित गोपछडे यांची प्रमुख उपस्थिती होती. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देगलूरात भारतीय जनता पार्टीची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत शहर व ग्रामीण भागातील विविध तरुणांनी मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. याप्रसंगी माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण म्हणाले की, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आणि लोकसभा पोटनिवडणुकीत आपण गाफील राहून चालणार नाही. ही निवडणूक बूथची निवडणूक आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत संयुक्त प्रयत्नांनी महायुतीचे सरकार आणल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास चव्हाण यांनी व्यक्त केला.
पाहतील, चिखलीकर पाहतील, बळेगावकर पाहतील, अमुक पाहतील, ते पाहतील, असं होणार नाही. काम तुम्हाला करायचंय, आम्हालाही करायचंय. गाव तुम्हाला सांभाळायचं आहे, तालुका आम्हाला सांभाळायचा आहे, जिल्हा आम्हाला सांभाळायचा आहे. पण तुम्ही जर गाव सांभाळलं नाही, गाव जर मायनस होत राहिलं, आमदार निवडून कसं यायचा? आणि म्हणून ही बूथची लढाई आहे, ही लढाई बूथची लढाई आहे, तालुक्याची आहेच. बूथ जिंकलं तर मतदारसंघ जिंकला म्हणून समजा, आणि म्हणून बूथची लढाई आपल्याला जिंकावी लागणार आहे. ही त्यातली महत्वाची बाब आहे. आपल्या बूथवर बूथ प्रमुख आपण नियुक्त केले, बूथ कमिटी आपण नियुक्त केल्या, त्या बूथ कमिट्या खऱ्या अर्थाने गावामध्ये कार्यरत राहिल्या पाहिजेत. गावातलं मतदान त्यांना करून घ्यावं लागणार आहे. ज्या ठिकाणी मागच्या वेळेस लीड मिळाली ते जास्त लीड आपल्याला द्यावं लागणार आहे. पहिल्यापेक्षा दहा पंधरा टक्के मतं अधिकची द्यावी लागणार आहेत.
हे नुसतं इकडे बसून करणार नाही, गावामध्ये घराघरामध्ये जाऊन तुम्हाला भेटावं लागणार आहे. घराघरामध्ये प्रचार तुम्हाला करावा लागणार आहे. पक्ष म्हणून एवढा चिकाटीने आणि पक्क्या इराद्याने आपण जर निघालो तर गावातला माणूस, मला अनुभव सांगतो मी, देगलूर विधानसभा मतदारसंघ अशोक चव्हाणला मानणारा आहे.
तर खासदार अजित गोपछडे म्हणाले की भारतीय जनता पार्टीचा विचार पक्ष प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांनी समजून घेतला पाहिजे. येणाऱ्या देगलूर बिलोली विधानसभा निवडणुकीसाठी कोणतेही उमेदवार फिक्स झाले नाहीत. इच्छुक उमेदवारांनी स्वतःला फिक्स असल्याचे जाहीर करू नये असा तिखट सल्ला खासदार गोपछडे यांनी दिला.
जनता पार्टी त्या कार्यकर्त्याचा, त्या उमेदवाराचा विचार केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे माझी जितेची तुम्हाला एक विनंती आहे, मी बिलोलीत पण सांगितलं, इथेही सांगायला तुम्हाला, पार्टीचं तिकीट कोणाचंही फायनल झालेलं नाही. पार्टी ही सगळ्या दृष्टीने विचार करत असते. मी अशोक चव्हाण साहेब जरी इथं असलो तरी जनता जनार्दन आहे, जनता परमेश्वर आहे आणि कार्यकर्ते हे आमचे सगळे मुख्य खांब आहेत. बूथचे प्रमुख आहेत, शक्ती केंद्र आहेत, आमचे विधानसभेचे प्रमुख आहेत, विधानसभेचे प्रभारी आहेत, विधानसभेचे संयोजक आहेत, लोकसभेचे प्रभारी आहेत, लोकसभेचे समन्वयक आहेत, विस्तारक आहेत आणि आमचे सर्व संघटन मंत्री आहेत. यांच्याकडून तुमचा रिपोर्ट जाणं गरजेचं आहे की जितेश अंतापूरकर आले, कार्यकर्त्यामध्ये मिसळतात, गावागावामध्ये जातात, प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांसोबत त्यांचा समन्वय आहे. जुन्या नव्याचा विषय मिटलेला आहे, सगळी पार्टी एक झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी गावामध्ये जाऊन ताई माई अक्का वडीलधारी माणसं, आमचे कार्यकर्ते, जनता जनार्दनाचा कौल घ्यावा लागेल की माझं काही चुकलं असेल तर सांगा, मागच्या काळात माझ्या काही चुका झाल्या असतील तर मी त्या दुरुस्त करेन आणि परत तुमच्या दारामध्ये येऊ का? मी उमेदवार आहे म्हणून डिक्लेअर करू नका. मी येऊ का तुमच्या दारात? तुम्ही मला आशीर्वाद देणार का? अशा पद्धतीने बाकीच्याही तीन चार उमेदवाराला माझं सांगणं आहे, जो जास्त पडेल, जो जास्त शर्यतीत पुढे पडेल आणि जो जास्त पद्धतीने जनतेमधलं कौल घेऊन येईल त्याच्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ पडेल आणि त्याच्या नावापुढे भारतीय जनता पार्टीचं कमळ लागेल.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल पाटील खानापूरकर यांनी केले, तर माजी आमदार अमरनाथ राजूरकर आणि शिवाजी देसाई बेळगावकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी माजी आमदार जितेश अंतापूरकर म्हणाले की भारतीय जनता पक्षात संघटनात्मक बांधणी आणि शिस्तप्रिय कार्य केले जातात. देशभावना वाढवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करीत आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की माझा एकच पक्ष आहे, ते म्हणजे अशोकराव चव्हाण साहेब, असंही ते म्हणाले.
आणि निश्चितपणे आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. पक्षाने मला कार्यकर्ता होण्याची जबाबदारी दिली आणि मी ती नेटाने पार पाडतोय, प्रामाणिकपणे पार पाडतोय. आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब मी यांचं विशेष ऋण व्यक्त करतो या ठिकाणी. नेत्यांची नजर कसा कशी असावी? घार उडे आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी. तशी माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांची नजर देगलूर बिलोली मतदारसंघावरती होतीच, तशीच नजर त्यांच्या प्रिय कार्यकर्ते म्हणजे माझे वडील स्वर्गीय आमदार रावसाहेबजी अंतापूरकर साहेब यांच्यावर होती. त्यांच्या हॉस्पिटलच्या दिवसांमध्ये साहेब कंटिन्यू सोबत होते. साहेबांच्या समोरच सर्व घडत होतं आणि तेव्हा कळलं की एक प्रामाणिक कार्यकर्त्याचा लोकांची सेवा करताना कुठेतरी निधन झालं, त्यांचा परिवार उघड्यावरती पडला नाही पाहिजे. आज अनेक लोकप्रतिनिधी येतात, काम करतात, परंतु अशी एक दुर्घटना घडल्यानंतर एका कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहणं हे एका मोठ्या नेत्याचं लक्षण आहे. फार उदार म्हणलं. आणि साहेबांनी संपूर्ण देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये वैयक्तिकरित्या लक्ष देऊन दोन हजार एकवीस पोटनिवडणूक चाळीस बेचाळीस हजारच्या मताधिक्याने निवडून आणली. आणि मला सांगा, एवढं प्रेम मिळायला कुठेतरी भाग्य लागतं, आपल्या वाडवडिलांचं कोणाचं तरी पुण्य लागतं. आणि ते प्रेम मला मिळाल्यानंतर जेव्हा माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, माझ्या पुढे प्रत्येक जण प्रश्नचिन्हाने पाहत होते की तुम्ही आता काँग्रेसमध्ये, महाविकास आघाडीमध्ये किंवा आणखी कोणत्या पक्षामध्ये. मी त्यांना म्हटलं, माझा एकच पक्ष आहे, ते म्हणजे माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांचा मी कट्टर मावळा आहे.
यावेळी माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान यावेळी माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण, खासदार अजित गोपछडे, माजी यावेळी माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण, खासदार अजित गोपछडे, माजी आमदार अमरनाथ राजूरकर, माजी आमदार जितेश असेही ते म्हणाले. यावेळी माजी आमदार जितेश अंतापूरकर म्हणाले की भारतीय जनता पार्टीत यावेळी माजी आमदार जितेश अंतापूरकर म्हणाले की भारतीय जनता पक्षात संघटनात्मक बांधणी आणि शिस्तप्रिय कार्य केले जाते. देशप्रेमाची भावना वाढवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करीत आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की माझा एकच पक्ष आहे, ते म्हणजे अशोकराव चव्हाण साहेब, असेही ते म्हणाले. यावेळी माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण, खासदार अजित गोपछडे, माजी आमदार अमरनाथ राजूरकर, माजी आमदार जितेश अंतापूरकर, जनार्दन बिरादार, शिवाजी देसाई शिवाजी देशमुख वळेगावकर, माजी नगराध्यक्ष शंकरराव कंतेवार, माजी शिक्षण सभापती ॲडव्होकेट रामराव नाईक, शंकरराव राठोड यांच्यासह मोठ्या प्रमाणात यावेळी जनसमुदाय पाहावयास मिळाला. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.